माझं नाव दीपक त्रिपाठी आहे आणि मी कमिटेड कम्युनिटीज डेव्हलपमेंट ट्रस्ट ही संस्था जी गेल्या पस्तीस वर्षापासनं मुलांच्या संरक्षण आणि अधिकारसाठी काम करत आहे. आजचा हा जो मुंबई प्रेस क्लबमध्ये आम्ही जो वर्कशॉप घडवून आणला आहे, ह्याच्या मागे एकच उद्देश आहे की चाइल्ड प्रोटेक्शन हा जो मुद्दा आहे तो सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे आणि सगळ्या घटकवर आम्ही वेगवेगळ्या प्रेक्षकण आणि प्रशिक्षण प्रोग्राम घेत असतो, ट्रेनिंग प्रोग्राम, वर्कशॉप घेत असतो. स्कूल म्हणा किंवा एज्युकेशन सिस्टम म्हणा किंवा हेल्थकेअर प्रोव्हायडर म्हणा, लॉ एन्फोर्समेंट म्हणा, पोलीस म्हणा. पण मीडिया हा जो एक मे खूप मोठा घटक आहे, हा इथपर्यंत अजून कुठली संस्था किंवा गव्हर्नमेंटनी लक्ष दिलं नाही. तर आमचा एकच उद्देश होता की मीडिया हे खूप मोठं कॉम्पोनंट आहे आणि जर ह्यांनाच माहीत नसेल की चाइल्ड प्रोटेक्शन काय आहे आणि जर न्यूज कव्हरेजमध्ये काय do do and don't असतात जर ते माहीत नसेल आणि न्यूज कुठ कुठच्या रीतीने कव्हर केलं पाहिजे, कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कुठलं फोटो टाकलं पाहिजे, कुठलं नाही टाकलं पाहिजे, कुठे कन्सेंट पाहिजे, कुठे मुलांचं कन्सेंट पाहिजे, कुठे नाव रिव्हील केलं पाहिजे, कुठे नाही, ह्या सगळ्या ज्या खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यामागे काही लॉज आहे, त्याचे काही रिपरकशन होऊ शकतात या सगळ्या विषयांवर. आणि आम्हाला खूप आनंद वाटला की सगळ्या मीडिया बा भगिनी आणि भावांनी प्रश्न विचारले आणि त्यांनी जाणून घेतलं आणि त्यांनाही समज पटली की नाही, जेव्हा पण न्यूज कव्हरेज असेल मुलांच्या बाबतीत तर आपल्याला विदाऊट रिसर्च, विदाऊट अध्ययन केल्याशिवाय न्यूज छापायचं नाही.
सर
सर, तुमच्या संस्थेच्या माध्यमातून सोशल अवेअरनेस समाजा समाजामध्ये जाऊन कशा पद्धतीने करता, की फक्त काय कम्युनिटीजना तुम्ही अवेअर करता?
नाही, तर आमची जे संस्था आहे ते वेगवेगळ्या घटकमध्ये काम करते. आम्ही अर्बन स्लम्समध्ये आहोत, आम्ही रुरलमध्ये आहोत, गावाखेड्यात आहोत, आम्ही ट्रायबलमध्ये आहोत, आदिवासी पाड्यामध्ये पण आहोत. आणि आम्ही स्कूलमध्ये काम करतो, आम्ही पोलिसांबरोबर काम करतो, आम्ही गव्हर्नमेंटवर काम करतो, आम्ही समुदायाबरोबर काम करतो. आणि आमचा ध्येय उद्देश आहे की एन जी ओनी समुदायाला सक्षम करावं. कारण उद्या एन जी ओ नसेल, उद्या आम्ही नसो त्या एरियामध्ये, पण जर कम्युनिटी सक्षम झाली तर ते स्वतःचे मुद्दे स्वतः मांडू शकतात आणि स्वतःची लढा खुद लढू शकतात.
सर, चाइल्ड लाईनबद्दल तुम्ही मगाशी उल्लेख केला वन झिरो नाईन एट स संदर्भात. चाइल्ड लाईनच्या अंतर्गत अनेक भागांमध्ये आपण जे गुड टच, बॅड टच ह्याच्याबद्दल वर्कशॉप घेता का?
हो हो सर, चाइल्ड लाईन बघा, हे आता गव्हर्नमेंटची यंत्रणा आहे. खूप आधी हे ग एन जी ओ राबवत होती हे प्रोग्राम, पण आता गव्हर्नमेंट राबवते. आणि चाइल्ड लाईन तर हे सगळं काम करते, पण चाइल्ड लाईन मिळून आमच्यासारख्या एन जी ओ त्या गुड टच बॅड टच म्हणा, सेफ अनसेफ, त्याला आता सेफ अनसेफचं नाव रिफ्रेम केलं आहे, त्याच्यावर काम करतं. आणि त्याच्यामधून बरेच मुद्दे निघून येतात. मुलं सांगतात की हे आम्हाला माहीत नव्हतं आणि हे असं स्पर्श असू शकतं जे घातक असू शकतं, त्याच्यामुळे करतात आणि त्याच्यावर आम्ही मग कारवाई करतो आणि आणि मुलांना सक्षम करतो. हल्ली आमचा जास्त प्रयत्न आहे की कम्युनिटी आणि मुलांना सक्षम करावं, की दरवेळी त्यांनी वन झिरो नाईन एट का, मला माहिती आहे माझा राईट्स काय आहे, मी माझ्याबद्दल माझ्या राईट्सबद्दल बोलेल, आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही फक्त तुम्ही आम्हाला सपोर्ट द्या, बाकी आम्ही पुढे घेऊन जाऊ.
सर, हल्ली पॉलिटिक्स कार्यक्रमासाठी राजनेते मुलांचा वापर करतात, त्या घटनेकडे मग आपण कसं बघाल?
बघा, आम्हाला ॲज अन एन जी ओ परत त्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष द्यावं लागतं, पण आमचा एकच उद्देश असतं की जिथे पण चाइल्ड प्रोटेक्शनचं हनन होत असेल तिथे आम्ही जाऊन त्यांना जाब विचारतो आणि त्याच्यावर जे काय करू शकतो तेवढं आम्ही.